Doctor होण्याचं स्वप्न होतं, पण महागडी फी, अवघड नीट आणि योग्य मार्ग नसल्यामुळे थांबलं का? आता अडथळे नाहीत, संधी तुमच्या समोर आहे. सुवर्ण संधी 2025-26 प्रवेशासाठी BNYS – Bachelor of Naturopathy and Yogic Sciences, Sunrise University, Alwar, Rajasthan. Bharat सरकार मान्यताप्राप्त, UGC Approved, no NEET required for admission. तुमच्या भविष्यासाठी मोठं गिफ्ट. संपूर्ण फीमध्ये थेट 75,000ची सूट. 2.5 लाखांचे 6 करिअर बूस्टर कोर्सेस मोफत. Free Courses Highlights. आजच निर्णय घ्या आणि डॉक्टर होण्याचा प्रवास सुरू करा. BNYS का? MBBS, BAMS, BHMS समतुल्य, नावापुढे डॉक्टर लावण्याचा हक्क, भारत व परदेशात वैद्यकीय प्रॅक्टिसची संधी, सरकारी व खाजगी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात मागणी. 4.5 वर्ष अभ्यासक्रम अधिक एक वर्ष इंटर्नशिप. पात्रता 12वी सायन्स, PCB group, किमान 50%. नैसर्गोपचार म्हणजे औषधाशिवाय उपचार. योग, आहार, व्यायाम, ॲक्युप्रेशर थेरपी, ज्यामुळे केवळ आजार नाही तर पूर्ण जीवनशैली बदलते. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानसिक तणाव, लिव्हर, किडनीचे आजार, अगदी कॅन्सर सारख्या आजारांवर नियंत्रण आणि सुधारणा कशी करावी हे तुम्ही BNYS मधून शिकू शकता. तुमचं स्वप्न अजून जिवंत आहे. डॉक्टर होणं आता खरंच शक्य आहे. Admissions open, no NEET required. Call now.